शिंदे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
तू अमुचा माय बाप, तूच बंधू तूच नाथ,
तूच खरा दुःख हारा, धाव घेई संकटात. हो भवताली तू अमुच्या, तूच आमच्या अंतरात. भगव्यासह एकमुखी नाद घुमे अंबरात.
लोकनाथ लोकनाथ लोकांचा लोकनाथ एकनाथ, येऊ दे तुफानही, लाभते तुझीच साथ एकनाथ. लोकनाथ लोकनाथ लोकांचा लोकनाथ एकनाथ, येऊ दे तुफानही, लाभते तुझीच साथ एकनाथ.
नवदुर्गा धरतीवरी कोड कौतुकाचा टिळा तुझ्या लावू कपाळाला.
हा मुजरा मानाचा नारी शक्तीला, हा मुजरा मानाचा नारी शक्तीला.
आज एका वर्षामध्ये मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण योजनेत एका वर्षात 2 कोटी महिलांना याचा फायदा झाला. कारण हा Eknath Shinde दिलेला शब्द पाळणार आहे. हा शेतकऱ्याचा मुलगा आहे, हा कष्टकऱ्याचा मुलगा आहे, हा तुमच्यातलाच आहे. आणि मला माहीत आहे सर्वसामान्याचं कुटुंब चालवताना काय काय कसरत करावी लागते. त्यामुळे ही योजना या एकनाथ शिंदेच्या शरीरामध्ये रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत चालू राहणार. हा माझा वादा, हा माझा शब्द आहे. तुम्हाला माहित आहे, एकदा शब्द दिला की शब्द पाळणार हा Eknath Shinde आहे.